संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्रात सर्व पक्षांकडून मोर्चा काढण्यात आलेला. त्यानुसार जालन्यात सकल मराठा समाज आणि मराठा संघटनांकडून जन आक्रोश मोर्चा आयोजित केला गेला होता. त्या मोर्चात देशमुख कुटुंबीय, मराठा आरक्षणाचे नेते manoj jarange patil, Deepak Kedar सहभागी झाले होते. मोर्चा दरम्यान जरांगे पाटील काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष होतं, पण तब्येत खराब असल्याने त्यांनी भाषण करणार नसल्याचं ठरवलं. त्यानंतर मोर्चा दरम्यान त्यांना भोवळ आल्याचं समोर आलं. आता जरांगे पाटलांना उपचारासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. आजच्या मोर्चात तब्येत खराब असतानाही जरांगे चालले. त्यांचं हे बरं नसतानाही तब्येतीकडे दुर्लक्ष करणं त्यांच्या अंगाशी आलं आणि उपचारासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर प्रदीप चावरे यांनी जरांगे पाटील यांचा रक्तदाब कमी झाल्याचं सांगितलंय. बॅक पेन जास्त आहे, त्यामुळे त्यांचं सिटी स्कॅन केलं जाईल असंही सांगितलंय.
काय सांगाल सर, जरांगे पाटील सध्या आपल्याकडे उपचार घेत आहे आणि कशी प्रकृती आहे?
नाही, manoj jarange पाटलांना जालन्याच्या मोर्चामध्ये थोडी भुरळ आली होती, विकनेस होता, त्यामुळे ते ॲडमिट झालेत. त्यांचा बी पी थोडासा नाईंटी बाय सिक्स्टी आहे, विकनेस भरपूर प्रमाणात आहे आणि त्यांना बॅकएकचा खूप त्रास आहे, जो की त्यांना पहिलेही होता, पण अशात सध्या तो वाढला आहे. त्यामुळे त्यांना आपण ॲडमिट केलं आहे आणि त्यांच्या आता टेस्ट आपण पाठवल्यात, एक तीन चार तासात रिपोर्ट येतील.
अं, काही किती दिवस त्यांना आराम करावा लागेल?
नाही, आता रिपोर्ट आल्यानंतर आपण ते ठरवू.
सध्या manoj jarange patil यांची कंबर दुखते, त्यांना पायऱ्या चढायला उतरायला त्रास होतोय. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असले तरी त्यांनी उद्या धाराशिवमध्ये मोर्चाला जाणार असल्याचा निर्णय घेतल्याचं स्वतः manoj jarange यांनी सांगितलंय.
अंग दुखत आहे, चालायला त्रास होतो, म्हणजे कंबर पाय हे दुखते, त्याच्यामुळं ते चढायला उतरायला चालायला असा त्रास होतो. त्यामुळे आता लावलं डॉक्टरने सलाईन, मी आता बरं आहे, व्यवस्थित आहे आता.
डॉक्टरने काय सल्ला दिला आरामाचा?
आराम करा म्हणते ते, आराम कसला आता. उद्या संतोष भाई यांच्यासाठी धाराशिवला पण मोर्चा आहे. परवा जिजाऊंचं, मासाहेब जिजाऊंचं सिंदखेड राजाला दर्शन आहे. समाजापेक्षा काय मोठं आजार असला तरी, वेदना असल्या तरी समाजापेक्षा थोड्या वेदना मोठ्या आहेत. जाणार आहे मी उद्याच्या मोर्चाला सुद्धा.
आता manoj jarange पाटलांच्या मेडिकल रिपोर्टनुसार काय समोर येतं हे पाहण्यासारखं असणार आहे. उद्याच्या मोर्चाला जाण्याची त्यांची इच्छा असली तरी डॉक्टर आणि त्यांचे समर्थक तसं करू देतात का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.